MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जळगावामध्ये सैराटसारखी घडली घटना. सासरच्या लोकांनी आपल्याच लेकीच्या कपाळाचं कुंकू पुसत जावयाचा केला निर्घृण खून. जळगावच्या हुडको परिसरात सैराट चित्रपटासारखीच हादरवणारी घटना घडली. येथे सासरच्या लोकांना आपल्याच लेकीच्या कपाळाचं कुंकू पुसत जावयाचा निर्घृण खून केलाय. आपल्या घरातील मुलीशी 5 वर्षापूर्वी केलेल्या लव्ह मॅरेजचा सूड उगवत कुटुंबियांनी तरुणाची हत्या केली. कोयत्याने वार करून त्याला संपवण्यात आलं. जळगावच्या पिंपराळा हुडको येथे प्रेमविवाह केलेल्या 26 वर्षीय तरुणासह त्यांच्या कुटुंबावर जुन्या वादातून हल्ला केल्याची घटना उघडकीस आली असून त्यामुळे अख्खं शहर हादरलं आहे. या परिसरात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या प्रकरणी जळगाव शहरातील रामानंद नगर पोलीस ठाण्यात 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी 7 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तर मयत तरुणांच्या कुटुंबातील 7 जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. मुकेश रमेश शिरसाट असे मृत तरुणाचे नाव असून या निर्घृण हत्याकांडामुळे अख्ख्या शहरात खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगावमध्ये सैराटसारखी घटना घडली आहे. मुकेश रमेश शिरसाट यांनी जळगाव शहरातील पिंपराळा हुडको परिसरातील पूजा या तरुणीशी पळून जाऊन लग्न केलं. त्याचं हे लव्ह मॅरेज मुलीकडच्यांना पसंत नव्हतं. यामुळे त्यांच्या मनात मुकेशबद्दल राग होता. त्यांच्या लग्नाला 5 वर्ष झाली तरी तेव्हापासूनच दोन्ही कुटुंबात सतत वाद होत होते. अजूनही ते वाद कायम होते. या वादाचे पर्यवसान रविवारी थेट हाणामारीत झाले. रविवारी मुकेश हा कामासाठी घराबाहेर पडला तेव्हा त्याच्या सासरच्या काही लोकांनी त्याला घेरलं आणि त्याच्यावर कोयता व चॉपरने वार करत प्राणघातक हल्ला केला. यात गंभीर जखमी झालेल्या मुकेशचा जागीच मृत्यू झाला. मुकेशवर हल्ला झाला तेव्हा त्याला वाचवण्यासाठी त्याचे भाऊ, काका, काकू, 2 चुलत भाऊ, चुलत बहीण मध्ये आले. मात्र मुलीच्या कुटुंबियांनी त्यांच्यावरही वार केल्याने तेही जखमी झाले. त्यांच्यावर जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहे. या हत्याकांडाने अख्खं जळगाव हादरलं असून परिसरात मोठा तणाव आहे. मुकेशच्या निर्घृण हत्येमुळे कुटुंबियांचा मोठा आक्रोश सुरू आहे. या घटनेमध्ये मयत तरुणाच्या कुटुंबियाच्या नातेवाईकांच्या वतीने आज आरोपीचे घर जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. सध्या पोलिसांनी येथे मोठा बंदोबस्त तैनात केला असून अजूनही तणाव आहे.
या प्रकरणी 10 जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 7 जणांना पोलिसांनी अटक केल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली.
जळगाव टाऊनमध्ये पिंपराला हुडकोमध्ये एक मुकेश शिरसाट म्हणून मुलगा आणि पूजा सोनवणे मुलगी 5 वर्षापूर्वी प्रेमलग्न केलं, प्रेमामधून त्याच्यानंतर लग्न केलं होते. मुलींच्या घरच्या लोक या विषय आवडत नव्हते. तेव्हापासून अधूनमधून त्यांचा वाद चालू होत होते आणि काल सकाळी त्या ही मुलगा मुकेशच्या घरचा आणि त्यांचा सर्व लोक आणि आरोपी म्हणजे पूजाचा मामा, त्यांचा नातेवाईक, ही सर्व लोकांवरती भांडण झालं होते. आणि जे पूजांचा मामा ही जे वर्ग आहेत त्या लोकांनी कोयता आणलं होते आणि कोयत्यावरून जे मुकेश आहे मुकेशनं मानेवर त्यांना स्टॅबिंग केलं. त्याच्यानंतर हॉस्पिटलला नेलं होते आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलं. त्याच्यावर आम्ही FIR Ramanand Nagar police स्टेशनमध्ये FIR दाखल केलं आणि ते FIRमध्ये आतापर्यंत आम्ही 7 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे सतीश केदार, सुरेश बनसोडे, विशाल गांगले, प्रकाश सोनवणे, बबलू बनसोडे, अविनाश सुरवडे आणि आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे. आणि त्याच्यानंतर 3 आरोपींचा अजूनही शोध आम्ही करत आहेत आणि ज्या गुन्ह्यामधलं सर्व आरोपींचं अटक करण्याचा आमचा टीम तयार केलेला आहे. तपास PIकडे आम्ही देण्यात आलेला आहे.
एकूण किती जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे?
एकूण 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे.
प्रेमविवाह हे एकमेवच कारण आहे का या सगळ्या पाठीमागे, मुलीने केलेला प्रेमविवाह?
प्रेमविवाह म्हणजे त्यांनी दोन्ही एकाच समाजाचं आहे आणि दोन्ही जे आर्थिक परिस्थिती आहे एका लेवलची आहे, तरी देखील त्यांचा काहीतरी विषयावर त्यांचा वारंवार त्यांचा वाद चालूच होते. जेव्हा लग्न झाल्यापासूनच,
लग्नाला विरोध होता असं एक सांगितलं जातं.
लग्न झाल्यापासून म्हणजे त्यांचा काही ना काही कुजबूज चालूच होते आणि अधूनमधून त्यांचा वाद आणि पोलीस स्टेशनला येणं जाणं ही सर्व गोष्टी चालूच होते.
तर काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपींना मदत केल्याचा आरोप होतोय.
जे आरोपी त्यांनी FIRमध्ये त्यांनी दिलेले आहे नावं, सर्व लोकांना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. 2 आरोपी उरलं, ते दोघांनी देखील म्हणजे आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहे.
पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही असं पण नातेवाईक सांगतायत की परवा रात्रीच्या वेळेला जर वेळीच दखल घेतली असती तर कदाचित ही घटना टाळता आली असती असंही म्हटलं. याच्यात काही चौकशी करून कारवाई होणार?
तसे काय अजूनपर्यंत अडून आलं नाही, म्हणजे त्याच्या विषयावर आम्ही चौकशी करू. जरी खरंच तसे काही नेग्लिजन्स असेल ते संबंधितांवरती योग्य तो कारवाई करते.